जगातले सगळंच स्वस्त कांजीवरम. मार्केटला कुठेही रेट चेक करा, आपल्याकडं फक्त 850 रुपये. 1650 रुपयाची साडी आहे, फक्त 890 रुपये. आपल्याकडे फक्त 990 रुपये. हा 890 रुपये.
आज आपण चिंचवड येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार कुणाल प्लाझामध्ये आलेलो आहोत आणि एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी कव्हर करणार आहोत. आणि आता सध्या दिवाळी आणि दसऱ्यासाठी खूप सुंदर व्हरायटी आली आहे. डिझायनर साड्या, काठपदर साड्या, डेली यूजच्या ऑफिस वेअर साड्या, सर्व व्हरायटी कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत द्वारकादास श्यामकुमार चिंचवड कुणाल प्लाझा इथे आणि आज आपण नवरात्र आणि यासोबतच दिवाळीसाठी स्पेशल स्पेशल व्हरायटी घेऊन आलेलो आहोत. यामध्ये काठपदर साड्यांचं कलेक्शन असणार आहे. सर आपल्या सोबत आहे. सर, फॅमिलीला काय सांगताल?
तर सर्व आधी एकदम मनापासून स्वागत आहे सगळ्याचं आपला द्वारकादास श्यामकुमार चिंचवडला. आणि मागच्या आपण 2-3 व्हिडिओ बनवले, भरपूर लोकांचं म्हणजे प्रेम आणि आपल्याकडे फुल एकदम कस्टमर म्हणजे एकदम जी रेंज बघितली इथे येऊन एकदम खुश आहेत सगळं. सारखं असंच म्हणतं की दिवाळीमध्ये काय नवीन येणार आहे तुमच्याकडे, म्हणून आपण दिवाळीत काय नवीन आलंय त्या लोकांसाठी आपण आणलेलो आहे आज. आणि एकदम मनापासून स्वागत आहे सगळ्यांचा. तर आपण एकदम मीडियम रेंजचं सगळं आपण चालू करूया, आपल्या व्ह्युअरला दाखवूया काय नवरात्री, दिवाळी, दसरा काय नवीन कॉन्सेप्ट आपण आणलेले आहे. तर सुरू करू आपण या सॉफ्ट सिल्क पासून.
चालेल. सॉफ्ट सिल्क पासून.
हा, तर ही बघा, ही सॉफ्ट सिल्क आहे बेंगलोरची, एकदम चोप सापून सोपून बसणारी साडी आहे.
वाव, खरंच खूप छान साडी आहे ही.
पदराला गोंडा बिंडा आहे, विथ ब्लाऊज आहे,
आणि ब्लाऊज पण आपल्याला दिलेलं आहे, ते पूर्ण ब्रॉकेटचा दिलेला आहे.
खूप मोठा आहे ब्लाऊज,
सुंदर साडी आहे आणि झटपट नेसता येणारी अशी साडी आहे.
हे बघा.
मस्त सुंदर कलर अवेलेबल आहेत आणि यामध्ये कॉन्ट्रास्ट जो दिलेला आहे तो खूप सुरेख दिलेला आहे.
आणि एकदम आणि ही बघा, ही त्याच्यातलं हे कलर आहेत, हे बघा.
वाव, असा पल्लू पूर्ण भरलेला येणार आहे आणि याला जे ब्लाऊज येतं ते पण पूर्ण ब्रॉकेटचं येणार आहे. याच्या पूर्ण जरीचं काम केलेली साडी आहे, काठपदर साडी, झटपट नेसता येणारी, अगदी ऑफिस वेअरला सुद्धा तुम्ही ही साडी यूज करू शकता.
50ला सिंगल आहे, MRP 990 रुपये आहे, 650ला एक आहे आणि 1200 रुपयाला तुम्हाला 2 साडी मिळेल.
1200ला 2 साडी.
हो. तर ताई हे बघा, एक प्रिंटेड महेश्वरी सिल्क, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा, विथ ब्लाऊज पीस येणार आहे, प्रिंटेड महेश्वरी सिल्क,
वाव, याला सुद्धा त्यांनी पल्लूला बघा असं पूर्ण काम असणार आहे.
सिंपल सोबर पल्लू आहे त्याचा आणि ओरिजिनल प्रिंटेड सिल्क आहे बेंगलोरची.
वा, सुंदर.
फॅब्रिक एकदम सॉफ्ट येणार आहे. 1450 1300 अशी रेंज आहेत, कुठेही चेक करा. आपल्याकडे 1400 रुपयाला 2 साड्या घेऊन जा.
हे बघा, 890 रुपयाची साडी आहे. जगातली सगळ्यात स्वस्त पैठणी ही आयसाई पैठणी. हे बघा, 550 रुपयाला एक आहे आणि 1000ला जोडी. आपलं स्वतःच्या प्रोडक्शनचं साडी आहे ताई, कुठंच भेटत नाही. हे बघ, 890 रुपयाची साडी आहे, सिंगल पीस 550 आणि 1000ला जोडी.
सुंदर. आणि यामध्ये कलर तुम्हाला भरपूर मिळणार आहे.
भरपूर कलर आहे, भरपूर.
आता तुम्हाला देवीला नेसवायला जरी ही व्हरायटी कव्हर करायची असेल.
10 ते 12 कलर आहे. हे बघ,
सुंदर. आणि बुट्टे अखंड असणारे, पल्लू आपल्याला असा सुंदर.
शेवटपर्यंत बुटे आहे, विथ ब्लाउज पीस आहे. पूर्ण साडी लांबी रुंदी एकदम साडी सुंदर साडी. हे बघा, विथ ब्लाउज पीस येणार, पदराला गोंडा आहे.
वाव, ही उघडली की छान वाटते साडी.
हे बघा,
सुंदर.
3500ची साडी आहे, आपल्याकडे फक्त 2150 रुपये.
फक्त 2150 ची साडी आणि इतकी सुरेख आहे, म्हणजे पॅटर्न एकदम हटके पॅटर्न आलेला आहे बघा. हा तुम्ही दिवाळीला पण कव्हर करू शकता.
आणि हा याचा बघा ब्लाउज, ब्रॉकेटचा ब्लाउज येणार आहे, पदराला गोंडा केलेला आहे.
ब्लाऊज आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे त्यांनी.
3500ची साडी आहे, फक्त 2150. आणि टिश्यू मध्ये आपल्याकडे कांजीवरम मध्ये भरपूर व्हेरायटी आहेत, सगळे आपण दाखवतो.
सुंदर दिसत.
आता याच्यामध्ये कलर बघा,
साधारण 5 ते 6 कलर अवेलेबल आहे. सुंदर व्हरायटी आहे.
इंडियन कांजीवरम आहे बघा.
ओके.
ही जवळजवळ याची मार्केटमध्ये 2000 रुपये रेट येत आहे.
ओ,
आपल्याकडे फक्त आणि फक्त 890 रुपये.
890.
890, ओरिजिनल साऊथ इंडियन कांजीवरम, 2000ची साडी आहे, 890 रुपये.
890 ची साडी कव्हर करतो.
हे कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यात आणि सगळं एकदम नवीन फ्रेश एक पीस आहेत. आणि सगळ्यात जास्त चालणारी बघा ही डिझाईन त्याच्यात असं चेक्सवाली, खूप सुंदर दिसते डिझाईन.
वाव, वेगळीच आहे आणि ही डिझाईन पण
हे बघा, सगळे नवीन एकदम फ्रेश.
सुंदर,
2000ची साडी फक्त 890 रुपये.
खूप छान सुंदर साडी आहे.
त्याच्यामध्ये बघा ही लाइनिंग वाली पण खूप डिझाईन चालते हे. आणि डिझाईन कसं या वेळे थोडं दिवाळीला आपण सगळं एकदम नवीन डिझाईन बनवलंय. ते पाण्या फुल पाण्या नवीन ते सोडून टाकले, नवीन काहीतरी वेगळं.
वाव, हे बघा, ही पूर्ण अशी सुंदर डिझाईन आहे.
2000ची साडी फक्त 890 मध्ये. साऊथ इंडियन कांजीवरम जे म्हणतो आपण त्याच्यात बघा हे थोडा सिरोस्की पण बनवलेत आपण. ते पण किंमत 2000 आहेत, पण आपल्याकडे होलसेलमध्ये तुम्हाला फक्त 950 रुपये,
ओके, फक्त 950 ची साडी आहे.
फक्त 950.
सुंदर
पूर्ण साडीला बघा शेवटपर्यंत हे येणार आहे तुम्हाला, स्टोन वर्क येणार आहे. आणि हा इकडे बघा ब्लाऊज
लाइनिंग, ओ एम्बॉस आहे आणि याला प्लस बाही दिलेली आहे.
एम्बॉस आहे आणि बॉर्डर पण आहे. आणि हे असं दाखवा, हे बघा स्टोन शेवटपर्यंत येणार आहे तुम्हाला साडीला.
सुंदर, पूर्ण काठावर आपल्याला स्टोन दिलेले आहेत.
साडी एकदम सुरेख दिसेल अंगावर नेसल्यानंतर.
2000ची साडी आहे, फक्त 950.
यामध्ये डिझाईन व्हेरिएशन्स पण असणार आहे बघा. आपण हाच पॅटर्न कव्हर करतोय.
हे बघा.
कलर कॉम्बिनेशन बघा, खूप सुरेख साडी आहे ही. आणि लवकरात लवकर शॉपला भेट द्या. व्हिडिओ आल्या आल्या आला तर तुम्ही हे जे कलर बघताय ते तुम्हाला हवे तसे हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये कव्हर करता येते.
आणि हा एक सांगायचं आहे आता व्ह्युअरला, कोणती साडी आवडली ना त्याचा स्क्रीनशॉट किंवा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, इथे आल्यावर स्टाफला दाखवा. कधी कधी काय होतं, दुकानात आले की सगळं समोर वेगळं साडी असतात, सांगितल्याशिवाय आम्हाला कळायचं नाही की तुम्हाला ही साडी पाहिजे.
बरोबर आहे. आणि व्हिडिओ मध्ये दाखवलेली साडी दाखवा म्हटलं एवढ्या मोठ्या दुकानात कुठली साडी कव्हर करायची.
फोटो दाखवा, काहीतरी दाखवा.
तर तुम्हाला जर आता यामधली कुठलीही साडी आवडली आहे, झटपट लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि शॉपवर आलं की आपल्या कुठल्याही स्टाफ मेंबरला दाखवा, तुम्हाला ती साडी ते दाखवतील.
तर त्यानंतर बघा, हे एक प्लेन मध्ये आपण बनारसी क्रश फॅब्रिक आहे.
ओके, हा पॅटर्न वेगळा आहे.
क्रश 1250 रुपयाची साडी आहे, फक्त 650.
वाव, गोल्डन बेस आहे बघा.
आणि 1200 रुपयाला जोडी आहे.
हे काठ दिलेले आहेत त्याला.
हे बघा, 1200 रुपयाला जोडी.
ओके.
त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, हा एक प्लेन आहे आणि एक बुट्टावाला आहे.
ओ
प्लेन पाहिजे तर प्लेन घ्या, बुट्टीवाली पाहिजे बुट्टीवाली घ्या. दोन्हीची रेट सेम आहेत, 1250 रुपये रेट आहेत. आपल्याकडे 1200 रुपयाला जोडी आहे. बनारसी क्रश फॅब्रिक आहे.
वाव, हा पण छान आहे. कलर कॉम्बिनेशन पण सुरेख आहे याचं.
तर मी एक ओपन करून दाखवेल. हा एक नवीन आहे, 1850, 1990 असं साडी आहे ते सगळं.
वाव, हा पॅटर्न
आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये बघा 990 रुपयाला मिळेल, फक्त 990.
फक्त 990. वा, यामध्ये डिझाईन बघण्याजोगी आहे बघा.
हे ब्रोकेट वगैरे एकदम त्याचं बनारसी साडी आहे ती सगळी,
हे बघा, खूप सुरेख साडी आहे.
कॅटलॉग पीस आणि पूर्ण साडी भरलेली असणार आहेत, कॅटलॉग पीस आहेत. 2000ची साडी आहे बनारसी, आपल्याकडे फक्त 990 रुपये. हा ब्लाऊज आहे बघा, ब्लाऊज पण पूर्ण ब्रोकेट आहे आणि हाताला लावायला बॉर्डर दिलेली आहे.
हा ब्लाऊज आहे. वाव, जरीचं काम केलेलं आहे.
हा, आणि ह्याच्यामध्ये बघा हे कलर येणार, डिझाईन येणार वेगळं वेगळं, आणि प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला मिळेल.
यामध्ये डिझाईन व्हेरिएशन,
एक्सलंट ऑर्गन्झा मध्ये बनवलेत आपण नवीन.
लाईट कलर ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी ice cream colour.
हा, डस्ट light Colour dusty. पूर्ण साडीवर बघा पदराला सिरोस्की आहे, बॉर्डरला सिरोस्की आहे. 2200-2300 रुपये साडीची रेंज आहे. कुठे पण जाऊन बघा तुम्ही, रेट चेक करा. एकदम लेटेस्ट कलेक्शन आहे. बनारसी फॅब्रिक आहे, एकदम ओरिजिनल ऑर्गन्झा आहे.
आणि ब्लाऊज बघा,
ब्लाऊज बघा, एकदम फॅन्सी ब्लाऊज आहे.
ब्रॉकेटचं ब्लाऊज,
हा, 2200 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे होलसेलमध्ये घेऊन जाऊ फक्त 1690 रुपयाला.
सुंदर पॅटर्न कव्हर करतोय आपण बघा.
1690. आणि ह्याच्यामध्ये कलर बघा, सगळं एकदम लाईट कलर आणि हे डिझाईन चेंज, हे पण एकदम नवीन डिझाईन आहे, मस्त.
सुंदर लाईट कलर आहे. ऑफिस यूज साठी किंवा ज्यांना माझ्या मैत्रिणींना असे लाईट आईस्क्रीम कलर आवडतात त्यांच्यासाठी हे पॅटर्न खूप सुरेख आहे आणि सुताला एकदम मस्त आहे, रफ अँड टफ साडी आहे.
सॉफ्ट आहे फॅब्रिक, एकदम सॉफ्ट आहे त्याचं. कोपर जरीमध्ये स्टोन आणि पदराला गोंडा.
वाव,
1650 रुपयाची साडी आहे, फक्त 890 रुपये, फक्त 890.
फक्त 890 ची साडी आहे बघा.
हे बघा. 890, 1650ची साडी. आणि हे असे कलर येणार आहे बघा, ते बॉक्स पॅकिंग सगळं एकदम.
सुंदर पॅटर्न आहे. वा, कलर बघा, सगळे एकदम सुंदर कलर आहेत.
हे बघा,
रेंजच्या मानाने साडी खरंच गोड आहे.
1650ची फक्त 890, अर्धी किंमत डायरेक्ट.
अर्धी किंमत.
सिल्क आहे, कोरी आहे.
कोयरी.
याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 डिझाईन आहेत आपल्याकडे. ओरिजिनल डोला सिल्क आहे.
ओ
हे बघा, 1150 रुपयाची साडी आहे.
सुंदर,
मार्केटला कुठेही रेट चेक करा, आपल्याकडे फक्त 850 रुपये. हे कलर आहे त्याच्यात. हे बघा,
किती सुंदर कलर आहेत बघा. डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये, वेगळी डिझाईन हवी असेल. ही पण कोयरी वेगळी.
850. आणि ही एक बघा, ही पण डोला आहे, हे थोडा कॉन्सेप्ट वेगळा आहे.
डोलाचा एक विशेष आहे, झटपट नेसता येते आणि दिसायला गोड.
हा, हे फॅब्रिक एकदम सॉफ्ट येते ना ताई. हे बघा,
वाव, जालीवर.
850 रुपयाला. इथं जाळवाले डिझाईन आहे, 1200 1300 असे विकतात लोक, आपल्याकडे फक्त 850 रुपये. हे बघा, सगळं कलर न्यू आणि सगळं पॅकिंग एकदम फ्रेश. नवरात्रीचा तर माल चालू झाला आपल्याकडे, दिवाळीचा स्पेशल.
दिवाळीची, नवरात्रीची किंवा लग्न ठरलं असेल तर तुम्हाला बस्ता बांधायचा असेल तर नक्की या. आता नवीन नवीन व्हरायटी आलेली आहे.
ही पण एक डोलामध्ये आहे, हे पण न्यू डिझाईन आहे.
ओके, वाव,
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन्स भरपूर मिळतील. हे 1690 रुपयाची साडी आहे, आपल्याकडे फक्त 990 रुपये.
सुंदर आहे ही पण. 990.
हा हा,
ओके, याच्यावर जाली वर्क जास्त आहे. यामध्ये पण डिझाईन व्हेरिएशन बघा.
हे 990, 90 फक्त.
990, 990 मधले कलर बघतोय, डिझाईन बघतोय बघा.
1690 रुपयाची साडी आहे.
सुंदर, हे बघ.
पाहिजे तसला कलर मिळेल तुम्हाला. कलर भरपूर आहेत, सगळं दाखवणे पॉसिबल नाही आहे. रेंज पण भरपूर आहेत आपल्याकडे याच्यात.
वाव, सुरेख साडी आहे.
हे घे, आपण स्वतः बनवलेली साडी आहे. काय जण ह्याला ऑर्गन्झा म्हणतात, काय जण ह्याला सुपरनेट म्हणतात. हे बघा, लाईट वेट आहेत.
पण साडी खूप छान आहे, मी स्वतः घेतली.
कलर एकदम इंग्लिश म्हणजे एकदम डस्टी कलर येणार, लाईट सगळा कलर याच्यात कलर दाखवतो. हे बघा, 2000ची साडी आहे, फक्त 990 रुपयाला.
सुंदर साडी आहे बघा.
विथ ब्लाउज पीस आहेत.
आणि दिसायला तुम्हाला ऑर्गेन्झा दिसते पण बसायला ही कॉटन साडी सारखी चापून बसते.
हे बघा, एकदम लाईट वेट आहेत आणि हे चापून चोपून बसणारी साडी आहेत. आमच्याकडे बघा याचे पोस्टर पण लावले आहेत, इथं तुम्ही आले कस्टमर त्यांना बघायला मिळेल.
खूप छान.
हे बघा,
मी स्वतः हा कलर घेतलाय सर मागच्या वेळेस, खूप सुरेख लागली आहे साडी ही.
फक्त 990 रुपये. कलर बघा त्याच्यात सगळं एकदम फ्रेश कलर येणार. हे बघा,
सुंदर. ज्यांना ice cream colour, rich colour आवडतात त्यांच्यासाठी ही कॉन्सेप्ट आहे आणि ती पण एकदम सोबर कलर मधली, सोबर व्हरायटी आणि रेंज पण खूपच कमी.
हे बघा, फक्त 990.
वा मस्त.
2000ची साडी आहे, 990 रुपये. ही एक सॉफ्ट सिल्क आहे, बेंगलोर सॉफ्ट सिल्क.
वाव,
जे प्युअर मध्ये येते 15,000 16,000 अशी रेंजवाला जे साडी येते ना, त्याचं सेम एक्झॅक्ट आपण सेम टू सेम बनवलंय.
pure silk, <laughs> pure silk sari.
3000ची साडी आहे बघा आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त 1650 रुपये.
कलर कॉम्बिनेशन पण सुरेख आहे, पूर्ण भरलेली साडी आहे बघा.
मी रेंजमध्ये कांजीवरम बनवली आहे. ओरिजिनल रेट 1450 रुपये आहेत, आपल्याकडे बघा फक्त 750 रुपयाला.
सुंदर साडी आहे, याच्यावर बुट्टे बघा,
सगळंच जगातले सगळंच स्वस्त कांजीवरम. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी येणार, लाइनिंगचा पदर येईल आणि विथ ब्लाउज पीस आहेत.
सुंदर
1450 रुपयाची साडी आहे बघा, फक्त 750 रुपये. आणि ब्लाऊज सुद्धा त्याचा भरलेला असणार आहे बुट्टीनी बघा.
सुंदर नवरात्र स्पेशल साडी आहे.
हे बघा, 1450 रुपयाची साडी 750 रुपये. हा, आणि असं सगळं कॅटलॉग पीस येणार आहे बघा, कलर बघा.
750 ची कांजीवरम. काठ बघा याचे आणि यामध्ये डिझाईन व्हेरिएशन पण खूप सुंदर सुंदर आहे.
हे बघा, खूप डिझाईन आहेत, खूप डिझाईन आहे. आता ही बघा, ही फक्त 650 लाच आहे.
रेंज खूप स्वस्त आणि मस्त. त्यामधलीच ही 650.
हा, कांजीवरम मधलं थोडी वेगळी बॉर्डर, वेगळं पॅटर्न आहे. 1200, ही 1250 ची आहे, 650.
ओके,
म्हणजे आपल्या इथे डायरेक्ट अर्धी किंमत असते साडीची. हे बघा,
हे बघा, वा नवीन पॅटर्न आलाय,
1250 रुपयाची साडी आहे, 650.
सुंदर.
आणि हा त्याचा ब्लाऊज आहे बघा,
ब्लाऊजला सुद्धा केवढे मोठे बुट्टे आहेत, वा सुंदर. रेंजच्या मानाने साडी गोड आहे,
त्याच्यामध्ये कलर बघा. हे सगळं असं कॅटलॉग पीस असणार आहे. कलर रेंज भरपूर आहे, पाहिजे तसलं कलर आहे.
सुंदर साडी.
650 आणि 750 दोन प्रकार याच्यात मस्त.
ओके, दोन प्रकार आहेत. हा जो पॅटर्न आहे हा 650 आणि हा जो आपण खाली बघितला हा 750.
650, 700.
आवडला असेल व्हिडिओ तर मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.